रमाई घरकुल आवास योजनेचा हप्ता काढण्यासाठी लाच स्वीकारलेल्या अभियंतास एक दिवसाची पोलीस कोठडी. कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कार्यवाही. तक्रारदार यांच्या आईचे नाव शासनाच्या रमाई आवास घरकुल योजना सन दोन हजार तेवीस अठ्ठावीसमधून लाभार्थी म्हणून ए दीड लाख रुपये मंजूर झालेले आहेत. मंजूर झालेले पैसे पाच टप्प्यामध्ये मिळतात. त्यातील तीन टप्प्याचे एक लाख रुपये तक्रारदार यांच्या आईच्या बँक खात्यावर जमा झाले आहेत. उरलेले दोन टप्प्याने पैसे कधी जमा होणार हे विचारण्यासाठी तक्रारदार हे दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी हातकणंगले पंचायत समिती येथे गेले होते. त्यावेळी रमाई आवास घरकुल योजनेचे काम पाहणारे अविनाश सुतार, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, उपविभाग बांधकाम, हातकणंगले यांना भेटले. त्यावेळी सुतार यांनी तक्रारदार यांच्याकडे रमाई आवास घरकुल योजनेचे राहिलेले दोन हप्ते जमा करण्यासाठी तेरा हजार रुपये द्या, त्याशिवाय राहिलेले हप्ते जमा होणार नाहीत असे म्हणून तक्रारदार याकडे लाचेची मागणी केली असल्याची तक्रार तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर येथे दिलेली होती. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर येथे दिलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे पडताळणी केली असता पडताळणीमध्ये तक्रारदार यांच्याकडे अविनाश सुतार, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, उपविभाग बांधकाम हातकणंगले यांनी तेरा हजार रुपयाची मागणी करून तडजोडीअंती दहा हजार रुपयाची मागणी लाच मागणी केलेले निष्पन्न झाले. नंतर सापळा कार्यवाही आयोजित करण्यात आली. त्यामध्ये पंच व साक्षीदारांचे समक्ष अविनाश सुतार, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, जिल्हा परिषद उपविभाग बांधकाम हातकणंगले यांनी तक्रारदार यांच्याकडून दहा हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना पकडण्यात आले. आरोपी अविनाश अशोक सुतार, वय तेहतीस वर्षे, पद ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, जिल्हा परिषद उपविभाग बांधकाम हातकणंगले, पंचायत समिती हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अस्थायी, राहणार हनुमान मंदिरजवळ, हासूर दुमाला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या विरुद्ध गांधीनगर पोलीस ठाणे, जिल्हा कोल्हापूर येथे दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करून आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाकडून एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे.